नमस्कार मैत्रिणी, रंजना किचनमध्ये आज तुम्हाला जन्मोत्सव दाखवणार आहे. श्रीकृष्णाचा जन्म आणि श्रीकृष्णाचापाळणा आपण म्हणणार आहोत. नक्की ऐका, तुम्हाला आवडेल आणि पाहायला तर आवडेलच श्रीकृष्ण जन्म आणि पाळणा गायलेला तो सुद्धा आवडेल. पहा, आता मी सुरुवात करते पूजेला आणि पूजा करता करता मी पाळणा गाणार आहे, कारण आपला व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून असं सगळं तुम्हाला पूजेची विधीही दाखवणार आहे आणि पाळणाही गाऊन दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, छानच वाटणार आहे आणि तुम्हाला मनाला समाधानही वाटेल कृष्ण जन्माचं. आता आपण पाळण्याला सुरुवात करूया. पहा, आता पहिल्या दिवसापासून पाळण्याची सुरुवात. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचे देती डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा भिकतो आरशाचा रंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुने तीरी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुने तीरी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, लिंब नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो जो.
सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशेही साठ. श्रीकृष्णाची ही पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची ही पाहत वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवस्तीचा फंद, तान्हा बाळने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरे नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिल्या यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी ही दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुन्या तीरी. गवळीने संगे लावतो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगी लावतो खळी, जो बाळा जो जो रे जो जो.
चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोळा हा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा हा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा हा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो. पहा मैत्रिणींनो, पाळणा मी गायलेला आहे. तुम्हाला आवडला तर नक्की रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अगदी भन्नाट असा पाळणा आहे. श्रीकृष्णाचा मोहक रूप तुमच्यासमोर दिसत आहे. खूप सुंदर असा झालेला आहे पाळणा. तुम्हाला आवडला तर तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा सांगा पाळणा कसा वाटला आणि एक कमेंट जरूर करा. अगदी आपल्या मनामध्ये समाधान वाटणारा पाळणा आहे आणि श्रीकृष्णाचं मनमोहक रूप बघून अगदी मन मोहून जाणारा असा कृष्ण जन्माचा सोहळा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि श्रीकृष्णाचा जन्मोत्सवाचा छानपैकी आनंद घ्या. असा आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्यांच्या घरामध्ये श्रीकृष्ण जसा गोकुळात नांदला तसाच आपल्या घरातसुद्धा नांदू दे, हेच आपण श्रीकृष्णाच्या चरणी भावपूर्ण मनापासून आपण नमस्कार करायचा आहे आणि श्रीकृष्णाला सांगायचं आहे, दरवर्षीप्रमाणे आमच्या घरात असाच तुमचा पाळणा हळू दे आणि छानपैकी तुमची सेवा करण्याची आम्हाला लाभू दे. असाच काही दुसराही आपण सोहळा करून मी माझ्या किचनवर दाखवेल गणपती बाप्पाचा, तोही तुम्ही असाच पहा आणि तुम्हाला आवडला तर लाईक करा. Bye bye.